चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया एजवरचे प्रॉब्लेम्सला. पहिला क्वेश्चन आहे, Sunil is elder than Sudhir by 7 years. If Sunil age is 15 years, then how old will be Sudhir? Okay, बघा क्वेश्चनचं मिनिंग लक्षात घ्या. काय सांगितलं आहे? Sunil is elder than Sudhir by 7 years. Sunil हा सुधीरपेक्षा 7 वर्षांनी मोठा आहे. मोठा कोण आहे? सुनील. किती वर्षांनी मोठा आहे सुधीरपेक्षा? 7 वर्षांनी. सुनील is equal to सुधीरपेक्षा 7 वर्षांनी मोठा आहे, म्हणून काय करू आपण? Plus. Okay, if Sunil age is 15 years, जर सपोज सुनीलचं एज हे 15 इयर्स आहे, then how old will Sudhir be? तर सुधीरचं वय किती येईल? तर या ठिकाणी फक्त काय करायचं आहे आपल्याला, सुनीलच्या एजच्या जागेवर आपल्याला 15 इयर्स पुट करायचं आहे आणि त्याच्यावरून आपण सुधीरचं एज काढू शकतो. बघा, याला इक्वेशन नंबर 1 देते मी. फ्रॉम इक्वेशन नंबर 1, सुनीलचं एज किती आहे? 15 is equal to Sudhir plus 7 years. आपल्याला सुधीरचं एज काढायचं आहे. तर सुधीरचं एज काढण्यासाठी आपल्याला हा 7 इकडे प्लस आहे, इक्वल टू साईन क्रॉस करून जाताना तो काय होईल? मायनस. 15 मायनस 7 जर केलं तर आपल्याला कोणाचं एज मिळेल? सुधीरचं. 15 मायनस 7 किती होतात? 8. तर सुधीरचं एज किती येईल मग? 8 इयर्स. बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर 8 इयर्स? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 2. The difference in present ages of two brother is 9 years. How much will be the difference in their ages after 12 years? बघा, दोन ब्रदर्स आहेत, दोन ब्रदर्सच्या आजच्या वयामधील डिफरन्स किती आहे? 9 इयर्स. जर सपोज लहान भाऊ, स्मॉल ब्रदर जर 1 इयरचा असेल तर बिग ब्रदर किती एजचा येईल? दोघांमध्ये 9 इयर्सचा डिफरन्स आहे, म्हणजे 10 इयर्सचा येईल. Okay, how much will be the difference in their ages after 12 years? After 12 years 12 वर्षानंतर दोघांच्या वयामधील डिफरन्स किती असेल असं विचारलेलं आहे. हा 2 वर्षाचा झाला तर हा पण किती वर्षाचा होईल? 11 वर्षाचा. असं जर आपण 12 इयर्सपर्यंत, हा जर 12 इयर्सचा होईल त्यावेळेस हा किती इयर्सचा होईल? 22 इयर्सचा. तर दोघांच्या एजमधील डिफरन्स किती राहणार आहे नेहमीच? 9 इयर्स. ओके, तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आन्सर आहे का 9 इयर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. दोघं भावांमधील डिफरन्स हा शेवटपर्यंत सेमच राहणार आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 3. Anil is elder than Amol by 5 days. Every year Amol birthday fall on 18th April. Then on which date will Anil birthday be? Okay, बघा क्वेश्चनचं मिनिंग लक्षात घ्या. काय सांगितलेलं आहे? अनिल हा अमोलपेक्षा 5 दिवसांनी मोठा आहे. कोण मोठा आहे? Anil. Every year Amol birthday fall on 18 April. अमोलचा birthday केव्हा असतो? अमोलचा बर्थडे 18 एप्रिलला असतो. तर अनिलचा बर्थडे कधी येईल मग? अनिल हा अमोलपेक्षा 5 डेजने मोठा आहे. 5 डेजने. 18 मायनस 5, 13 एप्रिल. तर अनिलचा बर्थडे कधी येईल मग? 13 एप्रिलला येईल. ओके, ऑप्शनमध्ये आन्सर आहे का 13 एप्रिल? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 4. Ramesh is elder than Mahesh by 3 days. If Mahesh born on Wednesday, then on which day was Ramesh born? Ramesh हा महेशपेक्षा 3 डेजने मोठा आहे. रमेश मोठा आहे. ओके, आणि महेश कधी बॉर्न झालेला आहे? वेनसडेला. आणि रमेश हा 3 डेजने महेशपेक्षा मोठा आहे. मोठा आहे किती डेजने? 3 डेजने. आपल्याला काय करावं लागेल मग? वेनसडेपासून 3 डेज बॅक जावं लागेल, तेव्हा आपल्याला रमेश कधी बॉर्न झाला आहे तो डे मिळेल. Okay, Tuesday, Monday, Sunday.
मग रमेश कोणत्या दिवशी बॉर्न झाला आहे? तर संडेला. ऑप्शनमध्ये आन्सर आहे का? येस, या ठिकाणी ऑप्शन सीमध्ये आन्सर दिसत आहे. Option C is a correct option येईल. Okay, question number 5. Meena is elder than Parag by 5 years and double of Geeta's age. If Sangeeta's age is 9 years, then how much will be the Parag age? Okay, सगळ्यात अगोदर क्वेश्चनचं मिनिंग लक्षात घेऊया. Meena is elder than Parag by 5 years. Meena ही परागपेक्षा 5 वर्षांनी मोठी आहे. बघा, इक्वेशन तयार करूया. मीनाचं एज हे परागच्या एजपेक्षा 5 इयर्सने जास्त आहे, एल्डर आहे ती मीना. Okay, and double of Sangeeta's age. आणि मीनाचं एज हे संगीताच्या एजच्या डबल आहे, म्हणजे Meena is equal to 2 times of Sangeeta's age. Sangeeta's age. Okay, if Sangeeta's age is 9 years, जर संगीताचं एज हे 9 इयर्स आहे, then how much will be the Parag age? तर आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे? परागचं एज फाइंड आउट करायचं आहे. ओके, या ठिकाणी आपल्याला संगीताचं एज किती दिलेले आहे? 9 इयर्स. त्यावरून आपल्याला मीनाचं एज फाइंड आउट करता येईल. मीनाचं एज किती आहे? संगीताच्या वयाच्या दुप्पट आहे. मीनाचं एज का काढलं या ठिकाणी? कारण की पहिल्या इक्वेशनमध्ये काय आहे? मीना आणि पराग आहे. त्यामुळे सेकंड इक्वेशनवरून अगोदर आपण मीनाचं एज फाइंड आउट करूया. Meena's age is equal to 2 into Sangeeta's age किती आहे? 9 years, multiply by 9. मीनाचं age किती मिळालं? 18 इयर्स. ओके, आता या इक्वेशन नंबर 1मध्ये पुट करूया मीनाचं age. Meena is equal to Parag age plus 5 year. Okay, मीनाचं age 18 मिळालं. याच्यावरून आपण परागचं एज फाइंड आउट करू शकतो. या ठिकाणी हा प्लस 5 आहे, इक्वल टू साईन क्रॉस करून जाताना तो काय होईल? मायनस. 18 मायनस 5 किती होतात? 13. परागचं एज किती मिळेल मग? 13 इयर्स. ओके, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सीमध्ये आन्सर दिलेलं आहे. Option C is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. Question number 6. Sanchita's age is 4 times of the Anupama's age and half of Prachi's age. Aarti is younger than Prachi by 2 years. If Prachi's age is 24 years, then who will be on third position in descending order of their ages? Okay, सगळ्यात अगोदर क्वेश्चनचं मिनिंग लक्षात घेऊया आणि स्टेप बाय स्टेप आपण एक एक सेंटेन्स रीड करता करता इक्वेशन्स तयार करूया. पहिलं सेंटेन्स दिलं आहे, Sanchita's age is 4 times of the Anupama's age. संचिताचं age हे किती टाइम्स आहे? 4 टाइम्स. 4 टाइम्स म्हणजे काय? 4 multiply by Anupama's age. Okay, and half of Prachi's age. And half of Prachi's age हे कोणाशी सेकंड सेंटेन्स तयार होतं? कोणाशी? संचितासोबत. Sanchita's age is half of Prachi's age, म्हणजे प्राचीचं एज हे संचिताच्या एजच्या हाफ आहे. Sanchita's age is equal to half of the Prachi's age. Next sentence आहे, Aarti is younger than Prachi by 2 years. Aarti ही प्राचीपेक्षा 2 इयर्सने यंगर आहे. यंगर आहे म्हणजे काय? लहान आहे, स्मॉल आहे आरती ही. ओके, तर या ठिकाणी काय इक्वेशन तयार होईल? Aarti is younger than Prachi's by 2 years, म्हणजे प्राचीपेक्षा 2 वर्षांनी आरती ही लहान आहे. तर प्राचीच्या एजमधून आपल्याला 2 इयर्स सबस्ट्रॅक्ट ज्यावेळेस करू तेव्हा आपल्याला कोणाचं एज मिळेल? आरतीचं एज मिळेल. Okay, if Prachi's age is 24 years, जर प्राचीचं एज 24 इयर्स आहे, then who will be on the third position in descending order of their ages? तर आपल्याला या ठिकाणी सगळ्यांचे एजेस काढायचे आहे आणि ते एजेस डिसेंडिंग ऑर्डरमध्ये लावायचं आहे आणि डिसेंडिंग ऑर्डरमध्ये लावल्यानंतरून थर्ड पोझिशनवरती कोणता व्यक्ती येतो आहे ते फाइंड आउट करायचं आहे. ओके, बघा आपल्याला प्राचीचं एज माहिती आहे 24 इयर्स. आता आपल्याला त्याच्यावरून आरतीचं एज पण फाइंड आउट करता येईल आणि संचिताचं एज पण काढता येईल. ओके, सगळ्यात अगोदर मी आरतीचं एज काढते.
आरती age काय आहे? प्राचीचं किती आहे? 24 minus 2. 24 minus 2 म्हणजे किती येईल? आरतीचं age 22 years. Okay. Sanchita's age is equal to half of Prachi's age. प्राचीचं age माहिती आहे आपल्याला, आपण या ठिकाणी पुट करून देऊ. डिवाइड बाय 2, त्याच्यावरून कसलं कोणाचं एज मिळेल आपल्याला? संचिताचं. संचिताज एज काय मिळेल? 24 divide by 2, 12. संचिताचं एज किती मिळालं? 12 इयर्स. आता इक्वेशन नंबर 1. इक्वेशन नंबर 1 काय? Sanchita's age is 4 times of Anupama's age. तर आपल्याला याच्यावरून अनुपमाचं एज फाइंड आउट करता येईल, कारण की आपल्याला संचिताचं एज माहिती आहे. संचिताचं एज किती आहे? 12 इयर्स. हे 12 इयर्स इक्वेशन नंबर 1मध्ये मी पुट करते. ओके, ठीक आहे, खाली लिहून घेते. Sanchita's age is equal to 4 into Anupama's age. Okay, 12 is equal to 4 into Anupama. या ठिकाणी 4 हा काय आहे? मल्टिप्लाय. ज्यावेळेस तो इक्वल टू साईन क्रॉस करून येईल त्यावेळेस काय होईल? 12 divide by 4. 12 divide by 4 किती येतं? 3. 4 3चा 12 होतं. तर अनुपमाचं एज किती मिळालं मग आपल्याला? 3 इयर्स. ओके, बघा या ठिकाणी सगळ्यात अगोदर प्राचीचं एज लिहून घेते मी. प्राचीचं एज आहे 24, त्यानंतरून आरतीचं एज आहे 22, संचिताचं एज आहे 12 इयर्स आणि अनुपमाचं एज आहे 3 इयर्स. आता हे आपल्याला सगळ्यांची एजेस मिळाली. डिसेंडिंग ऑर्डरमध्ये लावायचे आहे. डिसेंडिंग ऑर्डरमध्येच लावलेले आहेत आपण हे सगळे लोकांचे एजेस. तर थर्ड पोझिशनवरती कोण आहे? बघा, फर्स्ट पोझिशनवर कोण आहे? प्राची. सेकंड पोझिशनवर आरती, थर्ड पोझिशनवरती संचित. आपल्याला हेच फाइंड आउट करायचं आहे. थर्ड पोझिशनवरती डिसेंडिंग ऑर्डरमध्ये एजेस लावल्यानंतर थर्ड पोझिशनला कोण येईल? तर कोण येतं आहे? संचित. ओके, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर संचित? येस, या ठिकाणी ऑप्शन डीमध्ये आन्सर दिसत आहे, म्हणून option D is a correct option येईल या ठिकाणी. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 7. The sum of ages of Gautam and his father age is 60 years. After 5 years, the difference of their ages is 30 years. Then, after 5 years, what will be the age of Gautam? Okay, बघा या ठिकाणी काय सांगितलेलं आहे. गौतम नावाचा मुलगा आहे आणि त्याचे फादर आहे, यांच्या वयाची बेरीज किती आहे? 60 इयर्स. 5 वर्षानंतर त्यांच्या वयातील डिफरन्स किती आहे? 30 इयर्स.
Okay, then after 5 year, अजून 5 वर्षानंतर गौतमचं एज किती असेल? 5 वर्षांनी गौतमचं एज किती असेल ते आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. चला तर मग प्रत्येक सेंटेन्स रीड करून आपण त्याच्यावरून इक्वेशन तयार करू. पहिलं सेंटेन्स काय आहे? फादरचं एज प्लस गौतम, त्यांच्या दोघांच्या वयाची बेरीज किती आहे? 60 years. F means father, G means Gautam. Okay, दोघांच्या वयाची बेरीज 60 वर्ष आहे. याला मी इक्वेशन नंबर 1 देते. आफ्टर 5 इयर्स, 5 वर्षानंतर, आफ्टर 5 इयर्स, 5 वर्षानंतर त्यांच्या वयातील डिफरन्स किती आहे? 30 इयर्स. 5 वर्षानंतर फादर पण मोठे होणार आहे, 5 वर्षानंतर गौतम पण मोठा होणार आहे. त्यांच्या वयातील डिफरन्स चेंज होणार आहे का? नाही. त्यांच्या वयामध्ये 2 वर्षानंतर पण वयातील डिफरन्स तेवढाच राहील, 10 वर्षानंतरही त्यांच्या वयातील डिफरन्स सेमच राहणार आहे. तर हे सेंटेन्स त्यांनी आपल्याला मुद्दामून दिलेलं असतं आफ्टर 5 इयर्स. इथेच मुलं खूप ठिकाणी चुका करतात खूप वेळेस. ओके, तर नेहमी लक्षात ठेवायचं, त्यांच्या वयातील डिफरन्स हा किती पण वर्षानंतर सेमच असणार आहे. 2 वर्षानंतर त्यांच्या वयातील डिफरन्स घ्या, तो सेमच असणार आहे. 10 वर्षानंतर घ्या, 5 वर्षानंतर घ्या, वडील आणि मुलगा यांच्या वयातील डिफरन्स चेंज होणार नाही. ओके, काय दिलेलं आहे? The difference of their ages is 30 years. Father मोठे आहेत म्हणून फादरांच्या एजमधूनच आपण मुलाचं एज ज्यावेळेस सबस्ट्रॅक्ट करू त्यावेळेस आपल्याला त्यांच्या वयातील डिफरन्स मिळेल. ओके, हे पण इक्वेशन तयार करताना लक्षात ठेवायचं, फादरांच्या एजमधून मुलाचं एज सबस्ट्रॅक्ट करायचं. ओके, त्यांच्या वयातील डिफरन्स किती आहे 5 वर्षानंतर? 30 years. Then after 5 years what will be the age of Gautam? तर अजून 5 वर्षानंतरून गौतमचं वय किती असेल? ओके, या ठिकाणी आपल्याला 2 इक्वेशन मिळाले आहेत. याच्यावरून आपण अगोदर त्यांचे एज फाइंड आउट करून घेऊया. From equation 1 and equation 2, या ठिकाणी इक्वेशन नंबर 1 आणि इक्वेशन नंबर 2 दोघांची काय करूया? ॲडिशन. ओके, Father plus father या ठिकाणी काही F plus F 2F plus G minus G cut, 60 plus 30 90. आता या ठिकाणी 2F is equal to काय मिळालं आपल्याला? 90. एफला 2 हा काय या ठिकाणी multiply, equal to sign cross करून जाताना तो काही होईल divide. F is equal to 90 divide by 2, F is equal to 45. 45 हे कोणाचं एज मिळालं? फादर. ओके, याच्यावरून आपल्याला हे जर फादरांचं एज आपण इक्वेशन नंबर 1मध्ये पुट केलं तर त्याच्यावरून आपल्याला गौतमचं एज मिळेल. F plus G is equal to 60. फादरांचं age आहे 45 plus G is equal to 60. गौतमचं age find out करण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? हा 45 equal to sign cross करून जाताना मायनस होईल. 60 मायनस 45 किती येईल? 15 इयर्स. ओके, हे मिळालं फादरांचं आजचं एज आणि हे गौतमचं आजचं वय. आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे? After 5 years what will be the age of Gautam? 5 वर्षानंतर गौतमचं एज किती असणार आहे आफ्टर 5 इयर्स? ओके, तर हे काढण्यासाठी काय करावं लागेल? गौतमचं जे मिळालेलं एज आहे आजचं, त्याच्यामध्ये आपल्याला 5 ॲड करावे लागतील, कारण की आपल्याला 5 वर्षानंतर तो 5 वर्षांनी मोठा होणार आहे, म्हणून हे आजच्या वयामध्ये 5 वर्षानंतरचं एज ॲड करावं लागेल. ओके, तर या ठिकाणी काय येईल मग? आफ्टर 5 इयर्स गौतमचं एज किती येईल? 20 इयर्स. ओके, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 8. Sharad age is less by 5 than thrice of Vasant age and less by 5 than twice Hemant age. If Vasant age is 10 years, then how old will Hemant be? Okay, सगळ्यात अगोदर क्वेश्चनचा मिनिंग लक्षात घेऊया आणि स्टेप बाय स्टेप इक्वेशन्स तयार करत जाऊया. पहिलं सेंटेन्स दिलं आहे, Sharad age is less by 5 than thrice of Vasant age. वसंतच्या एजच्या तिपटीपेक्षा शरदचं वय हे 5ने कमी आहे. या ठिकाणी इक्वेशन कसं तयार होईल? Sharad age is means is equal to less by, less means subtract करावं लागेल, minus than thrice of Vasant age. Thrice, thrice means 3, of means multiply. Okay, 3 multiply by Vasant age minus 5. हे झालं आपलं पहिलं इक्वेशन. बघा काय आहे, Sharad age is less by 5 than thrice of Vasant age and less by 5 than twice Hemant age. पुन्हा Sharad age is less by 5 than twice Hemant age. <clears throat> Twice Hemant age less by 5. हे काय मिळालं आपल्याला? Equation number 2. Okay, if Vasant age is 10 years, जर वसंतचं एज हे 10 इयर्स आहे, then how old will Hemant be? तर आपल्याला हेमंतचं एज फाइंड आउट करायचं आहे. ओके, बघा वसंतचं एज कुठे आहे? इक्वेशन नंबर 1मध्ये वसंत आलेला आहे. त्याच्यावरून आपल्याला शरदचं एज फाइंड आउट करता येईल. म्हणून वसंतचं एज जे दिलेलं आहे ते इक्वेशन नंबर 1मध्ये पुट करूया. इक्वेशन नंबर 1 काय आपलं? Sharad age is less by 5 thrice of <clears throat> Vasant age. या ठिकाणी वसंतचं एज 3 दिलेलं आहे. 3 into 10 30 minus 5. शरदचं एज किती मिळालं? 25 इयर्स. ओके, आता इक्वेशन नंबर 2, कारण की आपल्याला हेमंतचं एज काढायचं आहे. हेमंतचं एजचं इक्वेशन कोणतं आहे? इक्वेशन नंबर 2. या ठिकाणी आपल्याला शरदचं एज पण मिळालं आहे. शरदचं एज किती मिळालं? 25 इयर्स. तर आता ही व्हॅल्यू आपण इक्वेशन नंबर 2मध्ये पुट करूया. फ्रॉम इक्वेशन 2. इक्वेशन 2 काय आहे? Sharad is equal to 2 into Hemant age minus 5. शरदचं age किती आहे? 25 is equal to 2 into Hemant age. हा मायनस 5 इकडे येताना काय होईल तो? Plus 30 is equal to 2 into Hemant age. या ठिकाणी 2 हा हेमंतच्या एजला काय आहे? Multiply. Equal to sign cross करून येताना हा काय होईल? डिवाइड. तर काही मिळेल Hemant age is equal to 30 divide by 2. Hemant age is equal to 15 years. आपल्याला काय फाइंड आउट करायचं होतं? हेमंतचं एज किती आहे. तर हेमंतचं एज किती मिळालं? 15 इयर्स. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर 15 इयर्स? येस, या ठिकाणी ऑप्शन बीमध्ये आन्सर दिसत आहे. Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया.
Kishore's present age is 16 years. Hemant age is more by 4 years than the half of Kishore age. Then what is the present age of Hemant? सगळ्यात अगोदर क्वेश्चनचा मिनिंग लक्षात घेऊया. Kishore present age is 16 years. किशोरचं आताचं age हे किती आहे? 16 years. Hemant age is more by 4 years than the half of Kishore age. हेमंतचं age हे किशोरच्या हाफ एजपेक्षा 4 इयर्सने जास्त आहे. Then what is the present age of Hemant? तर हेमंतचं आत्ताचं आजचं एज किती ते आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. बघा, सगळ्यात अगोदर काय दिलेलं आहे? किशोरचं एज दिलेलं आहे. प्रेझेंट एज किती आहे? 16 इयर्स आहे. त्यानंतर सेकंड सेंटेन्सवरून इक्वेशन तयार करूया. बघा काय सांगितलं आहे. Hemant age is, Hemant age is means is equal to more by 4 years than the half of Kishore age. किशोरच्या एजच्या half more by 4 years. More आहे म्हणून काय करावं लागेल? 4 इयर्सने जास्त म्हणजे ॲड करावं लागेल, प्लस 4. हे मिळालं आपल्याला इक्वेशन. ओके, आणि आता काय फाइंड आउट करायचं सांगितलं आहे त्यांनी? हेमंतचं प्रेझेंट एज किती, हेमंतचं एज काढायचं आहे. हे आहे आपलं इक्वेशन. या ठिकाणी आपल्याला किशोरचं एज माहिती आहे. किशोरच्या हाफ एजपेक्षा मोर बाय 4 इयर्स कोणाचं एज आहे? हेमंतचं. ओके, तर इक्वेशनमध्ये किशोरचं एज पुट करूया. किशोरचं एज किती आहे? 16 years plus 4. Okay, सगळ्यात अगोदर डिवाईड करून घेऊया. या ठिकाणी 1 half multiply by 16 means काय झालं? 16 divide by 2 plus 4. 16 divide by 2 किती येतात? 8 plus 4. 8 plus 4 12. हेमंतचं present age किती मिळालं मग? 12 इयर्स. बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर 12 इयर्स? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 10. The sum of present ages of Mohini, Rohini and Nalini is 47 years. Then how much was the sum of their ages before 3 years? Okay, 3 फ्रेंड्स आहेत, मोहिनी, रोहिणी आणि नलिनी. यांच्या आजच्या वयाची बेरीज sum of present ages किती आहे? 47 इयर्स आहे. Then how much was the sum of their ages before 3 years? तर 3 वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज किती होती ते आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. 3 वर्षापूर्वी मोहिनी ही 3 इयर्सने लहान होती, रोहिणी 3 इयर्सने लहान होती, नलिनी ही पण 3 इयर्सने लहान असेल. त्यांच्या वयाची 3 वर्षापूर्वीची सम आपल्याला फाइंड आउट करायची आहे. तर 3 वर्षापूर्वी मोहिनी लहान असल्यामुळे -3 -3 -3 किती झाले हे? -9. तर त्यांच्या प्रेझेंट एजमधून 3 वर्षापूर्वीचं एज काढण्यासाठी -9 करावं लागेल. काय करावं लागेल मग? 47 - 9 किती येईल? 38. तर 3 वर्षापूर्वी before 3 years the sum of their ages is किती येईल? 38 इयर्स येईल. ओके, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर 38? येस, या ठिकाणी ऑप्शन बीमध्ये आन्सर दिसत आहे. Option B is a correct option येईल. Okay, thanks for watching video. Video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.